shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 30 मार्च, वार रविवार आणि आज आलेला आहेत गुडिपाडवा. गुडिपाडवा या सणापासून हिंदू नववर्षाची सुरुवात होते. हिंदू पंचांगानुसार चैत्र शुद्ध प्रतिपदेला गुडिपाडवा हा सण साजरा केला जातो. गुडिपाडवा हा सण 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक मानला जातो. गुढी उभारणं आणि गुडिपाडवा या सणाचा महत्त्वाचा भाग असून गुढीला विजय, सौभाग्य आणि समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. गुढी उभारण्याचे काही धार्मिक महत्त्व देखील असल्याचे सांगितले जाते. गुढी ही वाईट शक्तींना दूर ठेवण्यासह घरात सुख समृद्धी आणते. गुडिपाडवा हा दिवस धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मीप्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि म्हणून या दिवशी गुढी उभारून गुढीच्या पूजेसोबतच घरामध्ये काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज गुढीपाडव्याच्या दिवशी संध्याकाळी दिव्याखाली ठेवा फक्त ही एक वस्तू. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरातील सर्व आर्थिक अडचणी दूर होतील. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी दिव्याखाली ठेवायची आहेत, कोणत्या वेळेत ठेवायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत या वेळेत हा दिवा आपल्या घरामध्ये लावायचा आहे. या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते. ही तिन्ही सांजेची वेळ असते आणि या वेळेला सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या वेळेमध्ये दिवा लावणे अतिशय शुभ मानले जाते आणि म्हणून याच वेळेत आपल्याला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक म्हणजे दिवा. शास्त्रामध्ये दिव्याला सकारात्मक ऊर्जा प्रदान करणारा आणि आयुष्यातील गरिबी दूर करणारा मानला जातो आणि हा उपाय देखील आपल्याला आपल्या घरातील, आपल्या आयुष्यातील गरिबी, दुःख, दारिद्र्य दूर करण्यासाठी करायचा आहे. ही वस्तू जर आपण आज संध्याकाळी दिव्याखाली ठेवली तर घरात सुख समृद्धी येईल, तसेच घरामध्ये लक्ष्मी देवी ही कायम स्थिर राहील.
तसेच हा दिवा लावून या दिव्याखाली ही वस्तू ठेवल्याने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना या देखील पूर्ण होतील. जर तुम्हाला वारंवार आर्थिक अडचणी येत असेल, घरात पैसा टिकत नसेल, सतत तुम्हाला इतर लोकांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल, तुमच्यावरती भरपूर असं कर्ज असेल तर त्या कर्जातून मुक्त होण्यासाठी, आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तसेच घरामध्ये काही दोष असेल, नकारात्मकता असेल, काही इडापिडा असेल तर ते दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. हा उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये जो दिवा आपण नेहमी लावतो तर तो दिवा तुम्हाला लावून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावायची आहेत. यानंतर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा एक दिवा तुम्हाला लावून घ्यायचा आहे. पहा, गुडिपाडवा हा नववर्षाचा पहिला दिवस मानला जातो. वर्षभर आपल्या घराची आर्थिक भरभराट व्हावी, दिव्याप्रमाणेच आपल्या आयुष्यात आपल्या घरात लख प्रकाश असावा यासाठी हा दिवा जो आहे तर तो घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचा आहे आणि तुळशीपाशी सुद्धा तुम्हाला दिवा लावायचा आहे, जेणेकरून माता लक्ष्मी ही आपल्यावरती नेहमी प्रसन्न राहील. आणि यानंतर तुम्हाला या उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. जो मातीचा दिवा असतो तर तो घ्यायचा आहे. मातीचा दिवा हा पंचतत्वापासून बनवलेला असतो, त्यामुळे त्या दिव्यामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये असतात. यानंतर या दिव्यात आपल्याला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहेत आणि शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. शुद्ध गाईचं तूपच घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. तुमच्याकडे जर शुद्ध गाईचं तूप नसेल, म्हशीचं तूप असेल किंवा इतर कुठलं तूप असेल तर ते त्या दिव्यामध्ये घालायचं आहे आणि त्याचं पावित्र्य राखण्यासाठी चिमूटभर हळद तुम्हाला त्यामध्ये टाकायची आहे. जर कोणतंच तूप तुमच्याकडे नसेल तर मग तुम्ही तेल जे आहे तर ते घालू शकता. यानंतर काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमधले 4 बिंदू आणि कडाच्या 2 लाईन या आवर्जून द्यायच्या आहेत. याशिवाय ते स्वस्तिक पूर्ण होत नाही. स्वस्तिक हे मांगल्याचं आणि दारिद्र्य दूर करण्याचं प्रतीक मानलं जातं. यानंतर त्या स्वस्तिकवरती आपल्याला मूठभर धणे ठेवायचे आहेत. जे आपण स्वयंपाकघरामध्ये मसाल्यामध्ये वापरत असतो तर ती मूठभर धणे जे आहेत तर ते आपल्याला त्या स्वस्तिकवरती त्या प्लेटमध्ये ठेवायचे आहेत. बघा, या दिवशी सोने चांदी ज्या प्रकारे खरेदी केले जाते, सोन्या चांदीला जितकं महत्त्व दिलं जातं तितकंच महत्त्व या धन्यांना सुद्धा दिलं जातं. धणे हे धनासमान मानले जातात. हे धणे जे असतात तर ते माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. जेव्हा आपण ही धणे त्या दिव्याखाली ठेवतो तेव्हा लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. यानंतर हा जो दिवा आहे तर हा आपल्याला प्रज्वलित करून त्या प्लेटमध्ये त्या धन्यांवरती ठेवायचा आहे.
यानंतर हा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्येच माता लक्ष्मीच्या फोटोसमोर लावायचा आहे किंवा तुमच्याकडे मूर्ती असेल तर त्या मूर्तीसमोर सुद्धा तुम्ही लावू शकता. यानंतर दिव्याला हळदी कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहेत. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायचे आहेत. आणि यानंतर या दिव्यात आपल्याला 2 अखंड फुलाच्या लवंगा ज्या असतात तर त्या टाकायच्या आहेत. लवंगा घेताना कुठेही तुटलेल्या फुटलेल्या अशा घेऊ नका, अखंड ज्या असतात तर त्या घ्यायच्या आहेत. यानंतर तिथेच बसून आपल्याला 3 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. 108 वेळा तुम्हाला नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे. जेव्हा आपण नवार्णव मंत्राचं पठण करतो तेव्हा आपली सेवा ही आपल्या कुलदेवीपर्यंत पोहोचत असते. आपली जी कोणती कुलदेवी असेल तर त्या कुलदेवीसाठी नवार्णव मंत्र हा खूप महत्त्वाचा मानला जातो. 108 वेळा नवार्णव मंत्राचं पठण करायचं. यानंतर दोन्ही हात जोडून माता लक्ष्मी तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे आणि तुमच्या घरातील सर्व दुःख, संकट, अडचणी, दारिद्र्य नष्ट होऊन घराची प्रगती होण्यासाठी, घरात नेहमी सुख, शांती, समृद्धी नांदण्यासाठी, वर्षभर आर्थिक प्रगती होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. यानंतर ना हा दिवा कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत चालू राहील याची काळजी घ्यायची आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी दिवा हा तुम्ही स्वच्छ करून वापरू शकतात. त्यामध्ये असणाऱ्या 2 लवंगा या निर्माल्यामध्ये टाकायच्या आहेत आणि दिव्याखाली जी धणे होती तर त्यातली थोडीशी धणे हे तुम्हाला काढून तुमच्या धण्याच्या डब्यामध्ये टाकायचे आहेत आणि बाकीची धणे जी आहेत तर ती तुम्हाला तुळशीच्या कुंडीमध्ये टाकायची आहेत. जेव्हा तुळशीच्या मातीमध्ये ही धणे उगवतात तशी तशी आपल्या घराची प्रगती व्हायला सुरुवात होते आणि आपल्या घरातील गरिबी जी आहे तर ती दूर व्हायला सुरुवात होते. असा हा एक छोटासा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी गुढीपाडव्याच्या दिवशी करायचा आहे. घरात सुतक असेल तर हा उपाय तुम्ही अजिबात करू नका. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर घरातला पुरुष किंवा इतर सदस्य असेल तर तो सुद्धा हा उपाय करू शकतो. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.